सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच आता श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि आपण सर्वच जण श्रावण महिन्याची अगदी आतुरतेने वाट बघत असतो. श्रावण महिना भगवान शिवशंकरांना, संपूर्ण शिवकुटुंबाला हा श्रावण महिना समर्पित आहे. सर्वच जण श्रावणी सोमवारचं व्रत उपवास करत असतात. त्याचबरोबर श्रावणी शनिवारचं सुद्धा व्रत उपवास बरेचसे लोक करत असतात. मीच नाही तर तुम्ही सुद्धा श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार आपण करतच असतो. संपूर्ण श्रावण महिना काही नियमांचं पालन करून जर आपण व्रत उपवास केलं, सेवा केली तर आपल्यावर भरभरून भोलेनाथांची, शिवशंकरांची कृपा होते. आणि कितीही मनुष्य कठीण समस्येत असू द्या, श्रावण महिना संपण्याच्या आत त्या कठीण समस्येतून भगवान शिवशंकरजी आपल्याला नक्कीच सर्व संकटातून मुक्त करतात आणि आपल्याला भरभरून आपली झोळी भरून देतात. अगदी काही मागायलाच उरत नाही. सर्वांनाच, प्रत्येकाला जीवनात काही ना काही कठीण समस्या असतातच, पण श्रावण महिन्यात केलेली सेवा 100 नाही 1000% फळ देऊनच जाते. आपल्या सर्व इच्छा भोलेनाथ भोले भंडारी आहे, आपली सर्वांची झोळी भरभरून देतात, सर्व इच्छा पूर्ण करून देतात. असा हा श्रावण महिना असतो. श्रावण महिन्याला सुरुवात येत्या 25 जुलै 2025 शुक्रवार रोजी श्रावण महिना सुरू होणार आहे. आदल्याच दिवशी दीप अमावस्या झाली, दिव्यांची अमावस्या, की लगेच दुसऱ्या दिवशी 25 तारखेपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. यंदाचे श्रावणी सोमवार, या वर्षी श्रावणी सोमवार 4 आलेले आहे. काही वेळा 5 श्रावणी सोमवार येतात, तर या वर्षी 2025मध्ये श्रावणामध्ये 4 श्रावणी सोमवार आलेले आहे. यावर्षी 2025मध्ये 4 श्रावणी सोमवार आणि 4 श्रावणी शनिवार आलेले आहे. काही वेळा 5 श्रावणी सोमवार येतात, 5 शनिवारसुद्धा येतात, पण यावर्षी 2025मध्ये 4 श्रावणी सोमवार आलेले आहे आणि 4 श्रावणी शनिवार आलेले आहे. पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 या दिवशी पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्ट 2025 दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्ट 2025 या दिवशी आलेला आहे. चौथा आणि शेवटचा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्ट 2025 या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे. तसेच 26 जुलै 2025 शनिवार पहिला श्रावणी शनिवार आलेला आहे 26 जुलैला. दुसरा श्रावणी शनिवार हा 2 ऑगस्ट 2025 या दिवशी आलेला आहे. तिसरा श्रावणी शनिवार हा रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजे 9 ऑगस्ट 2025 या दिवशी तिसरा श्रावणी शनिवार आलेला आहे. चौथा आणि शेवटचा श्रावणी शनिवार हा गोकुळ अष्टमीच्या दिवशी, बघा किती सोन्यासारखा दिवस आहे. 16 ऑगस्ट गोकुळ अष्टमी या दिवशी चौथा आणि शेवटचा श्रावणी शनिवार आलेला आहे. बघा किती सुंदर श्रावण महिना म्हटला की आपलं मन सुद्धा इतकं आनंदी असतं. आपल्या देवी देवतांची सेवा करण्यासाठी इतका मनात आनंद भरलेला असतो. आपल्या आपण किती सेवा करू आणि किती नाही असं आपलं मन झालेलं असतं. बाहेर सुद्धा वातावरण इतकं सुंदर हिरवंगार निसर्गरम्य असतं, तसंच आपलं मन सुद्धा आनंदी असतं. या महिन्यात जर केलेली सेवा आपल्याला इतकी फळ देऊन जात असते. म्हणून या वर्षी श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवार आपल्याला सर्वांना मिळून आपल्या भगवान शिवशंकरांची, त्याचबरोबर शनिवारी तुम्ही मारुतीरायाची, हनुमानांची, ज्या देवी देवतांची सेवा करतात त्यांची आपण भरभरून सेवा करायची आहे. पण श्रावणात काही नियमांचं पालन आपण सर्वांनीच करायला हवं. महिला असो पुरुष असो, सर्वांनी काही नियमांचं पालन करून आपल्याला उपवास व्रत करायचं आहे. आपण सर्वच जण महादेवांची सेवा करत असतो. श्रावणात श्रावणी सोमवारी आपण व्रत करतो, उपवास करतो. तर या श्रावण महिन्यात तुम्हाला जर केस कापायचे असतील तर श्रावण महिना सुरू होण्याच्या आधीच आपण केस, तुम्हाला केस कापायचे असतील, पुरुष दादांना असेल किंवा महिलांना असेल तर आधीच कापून घ्यायचे आहे. म्हणजे 24 तारखेला बघा दिव्यांची अमावस्या आलेली आहे, दीप अमावस्या, आषाढ अमावस्या. या दिवशी तर चुकून सुद्धा केस कापू नका, नख कापू नका. मी तर म्हणते आधीच तुम्ही या गोष्टी आधीच करून घ्यायच्या आहे. कारण 25 जुलै 2025 या दिवसापासून शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात होत आहे. त्याआधीच आपल्याला ही कामं उरकून घ्यायची आहे. केस वगैरे कापायचे असतील, दाढी वगैरे तुम्ही करत असाल श्रावणात, पुरुष दादांनी केली तरी चालेल, तुम्ही करत असाल तर, नाहीतर तुम्ही नाही केली तरी चालेल. पण तुम्ही जर करत असाल दर श्रावण महिन्यात, श्रावणभर तर एवढा नियम पाळू शकत नाही, पण केस कापण्याचा नियम आपण नक्कीच पाळायचा आहे. महिला असतील पुरुष दादा, तुम्हाला जर केस वगैरे कापायचे असतील तर तुम्ही 20 ते 22 या 2-3 दिवसात कापून घ्यायचे आहे. 25 तारखेपासून श्रावण सुरू होत आहे आणि 24 तारखेला तर दीप अमावस्या आहे. या गोष्टी तर या दिवशी अजिबात करायच्या नाही. त्याचबरोबर श्रावण महिन्यात नखसुद्धा कापू नये असं शास्त्रात सांगितलेलं आहे. तुम्ही जर कापत असाल, दाढी करत असाल, नख कापत असाल तर तुम्ही नित्य नियमाने तुम्ही जसं वागत असाल श्रावण महिन्यात तुम्ही करू शकतात. पण शास्त्रानुसार नख कापणे, दाढी करणे, केस कापणे या गोष्टी अजिबात करू नका. महिलांनो, महिला असतील पुरुष दादा, श्रावण महिन्यात आपल्या घरात मांसाहार होणार नाही याची कृपया सर्वांनी काळजी घ्यायची आहे. नाहीतर आपण श्रावणात मांसाहार करताय आणि आपण उपवास तापास पण करताय, तर अशा उपवास तापास करण्याचं काहीही तुम्हाला फळ मिळणार नाही. कारण शुद्ध मनाने आणि आपण पवित्र मनाने आणि पवित्र शरीराने आपण सर्वांनी महादेवांची सेवा करायची आहे, म्हणून मांसाहार होणार नाही याची कृपया काळजी घ्या. तुम्ही म्हणाल घरात खात नाही पण बाहेर खातो, असं सुद्धा या गोष्टी घडू देऊ नका. सर्वांनी हे नियम जरूर पाळायचे आहे. काही घरांमध्ये तर कांदा लसूण सुद्धा खाल्ले जात नाही. तुम्ही जर खात असाल तर तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता आणि जर तुम्ही महिनाभर सात्विक जेवण करत असाल कांदा लसूण विरहित तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता, पण मांसाहार मद्यपान होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. घरात जेवढी शांतता राहील ना, श्रावण महिना असा आहे की सर्व देवी देवता आपल्यावर भरभरून प्रसन्न असतात. जसं बाहेर वातावरण इतकं निसर्गरम्य अगदी आनंदित असताना तसे आपले देवी देवतासुद्धा खूप प्रसन्न असतात आणि प्रसन्न मनाने आपली झोळी भरभरून देतात. पण ज्या घरात कटकट असते, जिथं अशांतता असते, घाण असते, घरात कचरा वगैरे असतो, जिथं झोपा काढतात लोक, त्या घरावर त्या लोकांवर देवी देवता कधीच प्रसन्न होत नाही. लक्ष्मी तिथे नाराज राहते. म्हणून महिलांनो, श्रावण महिन्यात तरी आपलं घर दार इतकं स्वच्छ करायचं आहे. घरात जी अडगळ असेल ती काढून टाका. जे लागत नाही तुम्हाला, कपडे लत्ते असतील जे तुम्ही घालत नाही, कुणाला देणार असाल तर चांगले असतील कपडे तरच द्या, नाही तर सरळ तुम्ही टाकून दिले तरीही चालेल. न लागणारे कपडे असतील, न लागणाऱ्या वस्तू असेल, श्रावण महिन्याच्या आधीच तुम्ही घराबाहेर काढल्या तरीही चालेल. कारण जिथं स्वच्छता असते, जिथं टापटीप असते, जिथं शांतता असते, घराची लक्ष्मी प्रसन्न असते ना, तिथंच माता लक्ष्मी अखंड वास करते आणि तिथंच सर्व देवी देवता प्रसन्नतेने भरभरून आशीर्वाद देत असतात. त्या घरात पितृदेवता सुद्धा प्रसन्न राहतात. म्हणून श्रावण महिन्यात आपल्या घरात शांतता राहील ना याची नक्की काळजी घ्या. सर्वांनी घ्यायची आहे. अगदी असंच नाही की महिलांनीच ही काळजी घ्यायची आणि बाकीच्यांनी नाही. सर्वांनी मिळून या गोष्टी करायच्या आहे. श्रावणी सोमवारचं व्रत, उपवास आपण सर्वच जण करत असतो. तुम्ही जसं दरवर्षी उपवास व्रत करतात ना तसंच करायचं आहे. तुम्ही जर सकाळी उपवास करता आणि रात्री उपवास सोडतात तसाच उपवास करायचा आहे आणि त्याच वेळी दरवर्षी ज्यावेळी तुम्ही उपवास सोडतात ना त्याच वेळी उपवास सोडायचा आहे. कुणी सांगतं म्हणून तुमच्या उपवासात किंवा व्रतात कुठलाही बदल करू नका. गरोदर महिला असतील किंवा अशक्त व्यक्ती असतील त्यांनी उपवास नाही केला, तुमची जेव्हा तब्येत नीट होईल, तुम्ही जेव्हा गरोदर महिला असतील, बाळ वगैरे मोठं झाल्यानंतर तुम्ही उपवास केले, असं नाही की तुमचं या वर्षी खंड पडला म्हणून महादेव तुमच्यावर रागवतील, असं नाही. भोले भंडारी आहे, आपले माता पिता आहे, ते आपले लेकरांवर कधीच ते रागवत नाही. ते जाणतात, आपल्या मनातलं सर्व जाणतात. आपल्याला इच्छा तर आहे हे आपण हे उपवास करावं अशी इच्छा आहे, पण काही कारणास्तव तुम्हाला उपवास नाही करता आलं, तुम्ही पुढील वर्षी उपवास केला तरीही चालेल. आता काही जणांना तुम्ही कधीच उपवास केला नाही श्रावणी सोमवारचा किंवा शनिवारचा आणि तुमच्या घरात सुद्धा कोणी केला नाही आणि तुम्हाला करायची खूप इच्छा आहे, तर तुम्हाला ब्राह्मणाला वगैरे विचारायची गरज नाही. तुम्ही अगदी आनंदाने भोले भंडारींची ही सेवा अगदी आनंदाने सुरू करू शकता. पहिला श्रावणी सोमवारपासून 28 जुलै 2025 पासून तुम्ही व्रत उपवास करू शकता. 18 ऑगस्टपर्यंत 4 सोमवार तुम्ही अगदी आनंदाने करायचे आहे. पण पहिल्या सोमवारी तुम्ही जर आजपर्यंत कधीच श्रावणी सोमवारचं व्रत उपवास केला नाही आणि तुम्ही या वर्षापासून श्रावणी सोमवार सुरू करत असाल तर मग महादेवांच्या मंदिरात तर आपण सर्वच जण जाणार आहोत. तर गेल्यानंतर महादेवांची सेवा करताना तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. तुम्ही एखादं नारळ तिथं अर्पण करा किंवा काहीतरी गोडाधोडाचा प्रसाद जरी म्हणजे खडी साखर किंवा एखादं फळ वगैरे महादेवांच्या चरणी अर्पण करायचं आहे शिवपिंडीजवळ. आणि तुम्ही बोलून घ्यायचं आहे की तुम्हाला किती किती वर्ष तुम्ही उपवास करणार आहात. कुणी 5 वर्ष, कुणी 11, 21 किंवा जन्मभर जोवर आपण आहोत तोवर तुम्हाला श्रावणी सोमवारचं व्रत उपवास करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या दिवस जेवढ्या वर्ष जे म्हणजे करता येईल तेवढं तुम्हाला महादेवांना बोलायचं आहे, संकल्प करायचा आहे. तसं तर आपण बोलून आपण कुणीच नाही, आपल्याकडून व्रत उपवास करून घेणं हे महादेवांच्या हातात आहे. तेच आपल्याकडून व्रत उपवास करून घेत असतात. जसे आपले स्वामी आपल्याकडून सेवा करून घेत असतात तसेच आपले स्वामीच आपले शिवशंकरजी महादेव आहे, भोळे भंडारी आहे. आपल्याकडून किती व्रत उपवास करून घ्यायचं आपण कुणीच संकल्प करणारो आपण कुणीच नाही आहे, पण तरी पण आपल्या मनाची एक मन असतं. आपण महादेवांकडं आपल्या स्वामींकडं बोलायचं आहे, म्हणजेच आपल्या शिवशंकरांजवळ बोलून घ्या की एवढ्या एवढ्या वर्ष मी तुमचे श्रावणी सोमवारचं व्रत करणार आहे, उपवास करणार आहे आणि तुम्ही सेवा करायची आहे तिथं. आणि जेवढ्या वर्ष तुम्ही कबूल केलेलं आहे तेवढ्या वर्ष तुम्हाला श्रावणी सोमवारचं व्रत उपवास करायचा आहे. आता कायमचे श्रावणी सोमवार आहे ज्यांचे, त्यांनी कुठला संकल्प नाही केला. नित्य नियमाने श्रावणी सोमवारी जशी तुम्ही आपण महादेवांची घरात सुद्धा शिवपिंडीवर सेवा करतो अभिषेक करून वगैरे, तशी घरात सुद्धा सेवा करायची आहे. आणि सर्वांनी श्रावणी सोमवारी तुमच्या घराजवळ जे महादेवांचं शिवशंकरांचं मंदिर आहे सर्वांनी दर्शनाला जरूर जायचं आहे. तीर्थक्षेत्री जाणं झालं तर सोन्याहून पिवळं नाही जाता आलं. कणाकणात महादेव आहे, जिथं बघाल ना तिथं महादेव आहे, दर्शन देऊन जातात. खऱ्या मनाने केलेली भक्ती कधीच वाया जात नाही आणि श्रावणात केलेली भक्ती सेवा तर कधीच वाया जात नाही, आयुष्यभर आपल्या पाठीशी राहते. म्हणून श्रावणात आपण महादेवांच्या मंदिरात पण जायचं आहे. कृपया महिला असतील, पुरुष दादा, श्रावणी सोमवार किंवा श्रावणी शनिवार करत असाल, मांसाहार मद्यपान तर आपण करणार नाहीच. त्याचबरोबर सोमवार असेल, शनिवार असेल, ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. काही ठिकाणी बघा अगदी सूर्य मावळेपर्यंत झोपी गेलेले असतात लोक, संध्याकाळची वेळ टळून जाते, दिवा अगरबत्तीची वेळ टळून जाते, तिथं लोळत पडलेले असतात घरातले व्यक्ती. असं करू नका. श्रावणात तरी हा नियम जरूर पाळायचा आहे. लक्ष्मी माता आपल्या घरात धावत येते आणि हीच ती खरी वेळ असते. संध्याकाळची असू द्या, सकाळची असू द्या, ज्या घरातली लोकं अशी आळसाने पडलेली असतात, लोळत पडलेली असतात, त्या घरात माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही आणि असली तरी तिथून निघून जाते. म्हणून श्रावणात तरी हा नियम मी तर म्हणते कायमच पाळा. संध्याकाळी असू द्या किंवा सकाळी असू द्या, आपण देवपूजा करतो ती वेळ तरी आपण नक्कीच पाळायची असते. त्या वेळात तरी घरात लोळत पडू नये. घरातल्या लक्ष्मीने किंवा कर्ता पुरुष असेल यांनी तरी या नियमांचं, आपण जर हे नियम पाळले तर साहजिक आहे आपले लेकरं बाळंसुद्धा आपलं बघूनच नियम जरूर पाळायला सुरुवात करतात. आपण झोपलेलं असू तर आपलं लेकरं बाळंसुद्धा लोळत पडतात. तेच आपण बघा उठून कामाला लागलो तर आपले लेकरं बाळंसुद्धा कामाला लागतात, त्यांचे कामं करतात, अभ्यास वगैरे नीट अगदी. म्हणजे आपण जर नियमांचं पालन केलं तर साहजिक आपले लेकरं बाळंसुद्धा ते सर्व नियम जरूर पाळतात. म्हणून श्रावणात महिला असतील, पुरुष दादा, संध्याकाळी तरी, सकाळीसुद्धा नियम पाळा आणि संध्याकाळीसुद्धा तुम्हाला झोपायचं तर संध्याकाळच्या 4:30-5 वाजेपर्यंत तुम्ही झोपू शकतात. पण ऐन संध्याकाळी नंतर तुम्ही 6:30, 7:30, काही वेळा तर अगदी 7 वाजून जातात, त्या घरात दिवासुद्धा म्हणजे बल्ब वगैरे सुद्धा लावले जात नाही. अशा ठिकाणी बघा बरं माता लक्ष्मी कशी येईल आणि तिथं फक्त दारिद्र्य राहतं. मग तुम्हीच आपणच म्हणतो की आमच्यावरच का अशी परिस्थिती, पण या चुका आपल्या हातून घडतात म्हणून आपल्याकडं माता लक्ष्मी पाठ फिरवते. म्हणून श्रावणात तर हे नियम जरूर पाळायचे आहे. संध्याकाळच्या आत आपलं घरदार स्वच्छ करायचं आहे आणि प्रसन्न मनाने दिवा अगरबत्ती करायचा आहे. घरदार उघडं ठेवायचं आहे. थोडा वेळ का होईना 7-7:30पर्यंत आपलं दार उघडं ठेवायचं आहे. तुम्ही एकांत ठिकाणी राहता, तुमच्याकडं सेफ्टी डोअर असेल तर तुम्ही सेफ्टी डोअर तरी म्हणजे लावून घेतलं तुम्ही आणि मुख्य दार उघडून ठेवलं महिलांनो दिवा अगरबत्ती केल्यावर तरीही चालेल, पण प्रसन्न मनाने घरातली लक्ष्मी प्रसन्न असायला हवी. कायमच घरातली लक्ष्मी प्रसन्न असायला हवी. पण श्रावणात तरी हे नियम जरूर पाळायचे आहे. संध्याकाळच्या वेळी चुकून सुद्धा आपल्या दारात उभं राहून बोललात तुम्ही, लक्ष्मीला अडवलं तुम्ही, अशा गोष्टी घडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कुणाच विषयी अपशब्द करू नका. श्रावणातच काय, कधीच कुणाविषयी अपशब्द करू नये, कुणाचं मन दुखवू नये, कुणाविषयी वाईट बोलू नये. कारण आपली वास्तूसुद्धा नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण जे वाईट साईड बोलतो ना दुसऱ्यांविषयी, ते आपल्याच घरात घडायला सुरुवात होते. बघा, अनुभव आलेले असतील. म्हणून श्रावणात तर चुकून सुद्धा हा असा करतो, तो तसा करतो, जाऊ द्या, सगळं सोडून द्या. महादेव आहे, भोले भंडारी, ब्रह्मांड नायक. कुणाच्या पाठीशी मनुष्यबळ नसेल पण ब्रह्मांड बळ आहे आपल्या पाठीशी. म्हणून त्यांची सेवा जेवढी आपल्या हातून घडेल ना तेवढे सोन्यासारखे दिवस आपल्या आयुष्यात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कुणाच विषयी चिंता करू नका. सर्व चिंता करणारे बसलेले आहे. त्यांची जेवढी सेवा होईल ना आपल्या हातून तेवढंच आपल्याला या श्रावणात तरी बघायचं आहे. श्रावणात तर महादेव इतके प्रसन्न असतात, संपूर्ण शिव कुटुंब आपल्यावर प्रसन्न असतात. आपण जी इच्छा मागतो ना ती नक्कीच पूर्ण करून देता. म्हणजे आपल्यासाठी जी योग्य आहे ना ते नक्कीच मिळवून देतात. फक्त खऱ्या मनाने, भोळ्या मनाने केलेली सेवा महादेवांना खूप प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादं बेलाचं झाड लावायचं असेल तर श्रावणात जरूर लावा. गोकर्णाचं वेल लावायचं असेल तर श्रावणात जरूर लावा. शमीचं लावायचं असेल शमीचं झाड लावा. म्हणजे बघा, महादेवांना प्रिय असणाऱ्या गोष्टी आपण जर या महिन्यात केल्या तर खूप खूप प्रभावशाली ठरतात आणि आपली सर्व इच्छा न मागता भोले भंडारी नक्कीच पूर्ण करून देतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यात तुम्ही रोज जरी महादेवांच्या मंदिरात गेला ना, अतिशय उत्तम एक दिवसात अनुभव यायला लागेल. नाही जमलं तुम्हाला श्रावणी सोमवारी तरी आपण सर्वांनी महादेवांच्या मंदिरात जरूर जायचं आहे आणि प्रत्येकाने महादेवांची सेवा केल्यानंतर आपण अभिषेक घालणार आहोत महादेवांना. दर सोमवारी झालंच तर दोन्ही टायमाला महादेवांना अभिषेक करा. आता लांब आहे तुमच्या घराजवळून मंदिर, तुम्हाला एकच टाईम जमेल, सकाळी जा, संध्याकाळी जा, महादेवांना अभिषेक घाला. साध्या पाण्याने सुद्धा महादेव भरभरून आपली झोळी भरून देता. पाणी सुद्धा महादेवांना खूप प्रसन्न करतं. तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक करा, दुधाने करा, पंचामृताने करा, तुपाने करा, दह्याने करा, मधाने करा, उसाच्या रसाने करा. सर्व पदार्थ महादेवांना खूप प्रिय आहे. फक्त भोळी सेवा, भोळी सेवा महादेवांना खूप प्रसन्न करते. भोळ्या मनाने आपल्याला सेवा करायची आहे, खूप काहीतरी मागायचं आहे म्हणून ह्या हेतूने आपण सेवा करत आहोत. ही सेवा व्यर्थ आहे. मनात कुठलीच इच्छा म्हणजे ठेवू नका. आता इच्छा तर प्रत्येकाची असते, तुमची घ्या, माझी घ्या. आपण महादेवांकडं, आपले ईश्वर आहे, त्यांच्याकडंच मागत असतो. आपले रडगरानं आपण त्यांच्याकडंच गात असतो आणि आपले रडगरानं नक्कीच ऐकतात ते. पण जी इच्छा म्हणजे खूप इच्छा ठेवून आपण सेवा करत आहोत अशी इच्छा कधीच घेऊन मंदिरात जाऊ नये. आपली इच्छा आपली आहे ना, देवांच्या चरणी आहे ना, आपण मागणं मागतो आहे, ती इच्छा नक्कीच आपले महादेव पूर्ण करतील. पण काही वेळा बघा, लोक खूप इच्छा घेऊन महादेवांच्या मंदिरात जातात आणि इच्छा म्हणून महादेवांची सेवा करता, असं करू नका. भोळ्या मनाने जा, जसं आपण स्वामींच्या मंदिरात जातो, काही न मागता जातो, तशा पद्धतीने जायचं आहे आणि सेवा करायची आहे. बघा, आपली सेवा नक्कीच कबूल होईल आणि महादेव आपली भरभरून झोळी भरून देतील. एकदा का श्रावण सुरू झाला की सर्व सणवारांची लगबग आपली सुरू होते. 29 जुलैला नागपंचमी म्हणजे श्रावणातील पहिला सणवार म्हणजे नागपंचमीचा सण. दुसरा सण येतो तो म्हणजे भाऊ बहिणीच्या नात्याचा, म्हणजे अतूट नात्याचा, प्रेमाचा हा दिवस म्हणजे रक्षाबंधन 9 ऑगस्टला आलेली आहे. त्याचबरोबर गोकुळ अष्टमीचा सोन्यासारखा सण म्हणजे आपल्या श्रीकृष्णाचा जन्मदिवस, तो म्हणजे 16 ऑगस्टला हा गोपाळकाला आलेला आहे. त्याचबरोबर बघा, या श्रावणात अंगारक योग सुद्धा जुळून आलेला आहे. किती सोन्यासारखा हा महिना आहे, जेवढी सेवा करू ना तेवढी कमीच आहे. बघा, श्रावणात दर मंगळवारी आपण मंगळागौरी पूजन तर करतो, पण याच मंगळागौरीची पूजन करताना अंगारक योग सुद्धा आलेला आहे. म्हणजे गणपती बाप्पाबरोबर आपण गौरी मातेची तर सेवा करू, पण गौरी मातेबरोबर अंगारक योग गणपती बाप्पाची सुद्धा सेवा आपल्या हातून घडणार आहे. बघा किती छान. नंतर पोळा येणार आहे. पोळा आणि सण करी गोळा असं म्हटलेलंच आहे. दिवाळीपर्यंत आपले सण वार चालूच राहतात. एकदा का श्रावण सुरू झाला की आपलं सण वार काही म्हणजे दिवाळीपर्यंत आपले सण वार सुरूच राहतात. म्हणजे हे महिने कधी येतात आणि कधी जातात, सेवा वगैरे करण्यात आपले इतके दिवस पटापट जातात की काही बघायलाच नको. किती सुंदर महिना आहे, जेवढी सेवा जमेल ना तेवढी करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.